सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, आमचे मित्र श्रीकांत भारती यांनी सत्तारूढ पक्षाच्या वतीने दोनशे आठ अशा प्रस्तावाला चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. खरं म्हटलं तर मला आनंद वाटला की श्रीकांत भारती यांनी हा विषय मांडला, कारण भाजपकडे ग्रामीण भागातला चेहरा कुठे आहे हा शोधावा लागतोय. आणि पण श्रीकांत भारती अभ्यासू आहेत, प्रत्येक विषयाचा त्यांना अभ्यास आहे. हा होय, म्हणूनच मी त्यांचं कौतुक करतोय प्रवीण. त्यामुळे त्यांनी हा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावामध्ये काल अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये ज्या काही योजना जाहीर केल्या त्याचा हा चेहरा आहे. खरं म्हटलं तर त्यांनी मगाशी सांगितलं की गेल्या काही वर्षापासून वर्क फ्रॉम होम बघितलं आणि ॲक्शन मधलं सरकार बघितलं. खरं म्हटलं तर त्यावेळेचा कोविडच्या काळामध्ये वर्क फ्रॉम होमच्या बाबतीमध्ये सर्वांनाच बंधनं होती, परंतु चांगल्या प्रकारचं काम केलेल्याचं त्या काळामध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला केंद्राने आणि राज्याने निश्चितपणाने त्या ठिकाणी त्याचं कौतुक केलं. आणि हे कौतुक करत असताना ते बरं झालं की आता तुम्ही इतके ॲक्शन मोडमध्ये आहात, इतके पैसे वाटताय की तुम्ही आता केंद्राच्या आणि राज्याची तिजोरी खाली करताय का अशी शंका यायला लागली. आणि एवढं करताय म्हणून कमी का काय की दिवसेंदिवस कर्जाचा बोजा तुम्ही वाढवायला लागला, एवढे तुम्ही ॲक्शनवर झालेला. आणि मग हे करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसिद्धी आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर करण्याचा प्रयत्न केला. सभापती महोदय, त्याचा एक भाग त्यांनी सांगितला, शासन आपल्या घरी दारी, शासकीय पैशाचा वापर करून लाभार्थ्यांना आणायचा आणि तिथे फार मोठ्या प्रकारचा इव्हेंट करण्याचा, पैसा खर्च करण्याचा प्रयत्न या सरकारने केला. याचा फायदा किती झाला त्याचा मला एवढंच सांगावं लागेल, तुम्ही योजना राबवली शासन आपल्या दारी, पण जनतेने तुम्हाला बसवलं घरी. लोकसभेच्या निवडणुकीचा हा बोध घेऊन या असलेल्या सरकारने आणि आजच्या चर्चेमध्ये आम्ही काय योजना आणल्या शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय शासकीय योजनेमध्ये कशा प्रकारे आम्ही भाग घेतला याचा त्यांनी खुलासा केला.
आकडेवारी दाखवण्यामध्ये आपण तरबेज आहात, पण हे आकडेवारी दाखवताना प्रत्यक्ष ते लाभ त्या शेतकऱ्यांना मिळाला का? मला वाटतं जानकर साहेब आपण पण इथं आहात, मुश्रीफ साहेब पण ग्रामीण भागातले आहेत, रामराजे सुद्धा ग्रामीण भागातले आहेत, श्रीकांत भारती आपण सांगितलं. परंतु गेल्या काही महिन्यापासून अवकाळी आणि दुष्काळीच्या बाबतीमधल्या साध्या छावण्या सुद्धा तुम्हाला उभं करता आला नाही, वस्तुस्थिती आहे. लोकांच्या मागण्या इतक्या होत्या तरी सुद्धा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण तुम्ही निवडणुकीच्या राजकारणामध्ये आणि तिथे निवडून आणण्यासाठी पैसे खर्च करण्यासाठी फार तरबेज झालेला. मी फार गांभीर्याने बोलतो. मगाशी मला चॅनलवाल्यांनी विचारलं की प्रत्येक प्रवक्त्याला आता समज दिलेली आहे, तुम्हाला बोलतोय असं नाही की महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा विसंगती होईल अशा प्रकारचं वक्तृत्व करू नये, नाही तर कारवाई करण्यात येईल. महायुती किती गंभीर झालेली आहे, एकमेकांच्या मध्ये विश्वासार्हता नसल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचं प्रवक्त्यांना सांगणं, याचा अर्थ असा होता की या असलेल्या सर्व प्रक्रियेमध्ये या सरकारच्या असलेल्या लोकांमध्ये एकमेकांबद्दलची भीती निर्माण झालेली आहे. जानकर साहेब, तुम्ही पण निवडणूक लढवली लोकसभेची, मी पण लढवली. पराभवाची कारणं काही सांगता येणार नाही, परंतु भविष्य काळामध्ये लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुका आता लढवल्या जात आहेत, भयानक आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांची भीती तर सगळ्यांनीच घेतलेली आहे, विरोधी पक्षाची विरोधी पक्ष विचार करेल, मित्र पक्ष सुद्धा भीती घ्यायला लागलेला आहे की मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून गेल्यानंतर काय होईल याची सांगता येत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. या योजना तुम्ही ज्या राबवल्या, कोट्यावधी रुपयाची असलेली सगळी तुम्ही समीकरणं या ठिकाणी सांगितली, यातला पैसा हा योजनेचा मूळ लाभार्थ्यांना भेटतो का योजनेमधून फायदा घेणाऱ्या कमिशनरला भेटतो? या दीड वर्षामध्ये इतका भ्रष्टाचार झाला, इतका भ्रष्टाचार झाला, हा काय हा लोक म्हणतात, मी म्हणत नाही, भ्रष्टाचाराच्या संदर्भामधला सगळा रेकॉर्ड ब्रेक इतका झाला आणि तोच पैसा निवडणुकीसाठी वापरला जातो का, अशा प्रकारची चर्चा आणि भीती सर्वीकडे निर्माण झालेली आहे आणि वस्तुस्थिती आहे.
की निवडणूक लोकप्रियतेच्या आणि या तुमच्या जर असलेल्या प्रक्रियेवर इतक्या चांगल्या योजना तुम्ही जाहीर जर केल्या असतील, इतक्या चांगल्या योजना जर तुम्ही केल्या असतील तर तुम्हाला निवडणूक जिंकण्याच्या संदर्भामध्ये पक्ष फोडावा लागला नसता, निवडणूक जिंकण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा आधार घ्यावा लागला नसता आणि निवडणूक जिंकण्यासाठी फक्त या अशा प्रकारच्या योजना तुम्ही जाहीर करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेत असताना आता साधा प्रश्न आहे, गेल्या दीड वर्षामध्ये आपण ज्या काही नुकसान भरपाईचा आकडेवारी दिलेली आहे त्या आकडेवारीचं विश्लेषण करत असताना गेल्या चार पाच महिन्यामध्ये जे काही दुष्काळ बघितला लोकांनी, कधी नव्हता एवढा दुष्काळ बघितला, पाऊस अवकाळी बघितला, त्याच्याबद्दलच्या नुकसान भरपाई अजूनही मी कालच एक प्रश्न उपस्थित केला होता आणि पुनर्वसन मंत्र्यांनी मान्य केलं की आम्ही चाललोय केंद्राच्या निकषावर, केंद्राच्या नियमावलीवर त्यांच्या निकषावर आपण निर्णय घेत असताना त्यांच्या निकषामध्ये आपल्या किती शेतकरी लाभार्थी होत आहेत याचा कधीतरी राज्य सरकारने निर्णय घेणं गरजेचं आहे. दुर्दैवाने तो घेतला गेला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. म्हणून तो आपण योजना जाहीर केल्यानंतर प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांना काय मिळालं याचा खुलासा मला उत्तरामध्ये मिळावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सांगितलं की आत्महत्या कमी झाल्या, दुर्दैव आहे की आपल्याला आत्महत्या कमी झालेल्या तर खोटं सांगावं लागतंय. या ठिकाणी मी आत्ता सुद्धा सांगतो की काल सुद्धा तुमच्याकडे सुद्धा आपण बघितलं असेल, तुमच्या भागामध्ये सुद्धा रोजच्या रोज आत्महत्या होण्याची शेतकऱ्यांची संख्या ही वाढलेली आहे. आपण जर चांगल्या प्रकारचं कर्जमाफी केली, आपण चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांच्या हमीभावाला जर न्याय देताय म्हणून सांगताय, कांद्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं आत्महत्या का होत आहेत, हे लोक आज कर्जाच्या डोंगराखाली एवढी भिरडली गेलेली आहेत की त्यांना नाईलाजाने आत्महत्या करावं लागते. त्यामध्ये सरकार पूर्णपणाने अपयशी ठरलंय याचं मला सांगून मला खेद व्यक्त करावा लागतो. सभापती महोदय, आपण सांगितलं कांद्याच्या बाबतीमध्ये काय नाशिकला झालं, या शेतकऱ्यांनी राग व्यक्त केला आणि नाशिकला तुमचा सुपडा साफ करून टाकला. तुम्ही विदर्भ मराठवाड्याचा विषय घेता, काय निवडणुकीमध्ये झालं? तुम्ही जर चांगल्या प्रकारची शेतकऱ्यांसाठी योजना राबवली म्हणता, मग त्या असलेल्या निवडणुकीला शेतकऱ्यांनी तुम्हाला का पाठिंबा दिला नाही, तुम्हाला का मतं दिली नाही आणि निवडून दिला नाही, याचा सुद्धा तुम्हाला निश्चित विचार करावा लागेल. इथे रामराजे साहेब बँकेवर आहेत, हसन मुश्रीफ साहेब बँकेवर आहेत, आपल्याकडे पन्नास हजारचा हप्ता तिसरा मिळाला का? खरं सांगायचं, पण एक मिळालं, दोन, पण तिसरा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. दरवेळेला आम्ही तरतूद करतोय, पण त्याचे पैसे कर्ज माफीच्या बाबतीमधले का मिळाले नाही? मग गेल्या वर्ष दीड वर्षापासून तुम्ही योजना जाहीर केल्यानंतर त्या असलेल्या शेतकऱ्यांनी दोन वर्षापासून आमच्या काळामध्ये दिले, पहिला हप्ता महाविकास आघाडीच्या काळामध्ये दिला गेला, परंतु तुम्ही आल्यानंतर एकही शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजाराचा हप्ता तुम्ही माफ केलेला तो आजही मिळाला नाही. ही वस्तुस्थिती असल्यामुळे शेतकरी तुमच्यावर प्रचंड प्रमाणात नाराज आहे. अहो, कर्जमाफीचं तुम्ही जाहीर केलं परवाच्या दिवशीच या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी मी टीव्हीवर पाहिलं, अधिकाऱ्यांना दम दिला बँकेच्या की जर कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कर्ज वसुली करायला जर तुम्ही कोणी गेला तर माझ्याशी गाठ आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना जर बँकेच्या अधिकाऱ्यांना दम द्यावा लागतो, मग बँकेचे अधिकारी तुम्ही दिलेल्या या योजनेमध्ये त्या शेतकऱ्यांना लाभ होत असेल तर वसुलीला का जात आहेत याचा खुलासा तुम्हाला करावा लागेल. आणि अशा पद्धतीने या असलेल्या बँकेचे अधिकारी सातत्याने जाऊन या असलेल्या शेतकऱ्यांच्याकडे वसुली करतायत, त्याच्यावर तुम्ही बंधनं घालणार आहेत का नाही? आणि म्हणून या संदर्भातला खुलासा सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे. काल फार मोठी योजना तुम्ही जाहीर केली वीज बिल माफीची. आपल्याकडे आता सात सहा हॉर्स पॉवरची कधी या मोटार आता वापरतोय आपल्याकडं, आपण दहा बाराच्या हॉर्स पॉवरच्या मोटारी वापरतोय. त्या शेतकऱ्यांनी काय दोष आहे? त्यांना तुम्ही निकष करताना या निकषामध्ये तुम्ही बदल करणार आहात का नाही? वीज मी माफी जर देणार असाल तर सरसकट शेतकऱ्यांना सर्वांना दिली पाहिजे. आपण नियम आणि निकषाच्या चौकटीमध्ये या शेतकऱ्यांना टाकून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करताय. मगाशी जशी आपण योजना जाहीर केली लाडली बहिणाची, फार जाहिरात झाली, ती कोणी केली ते आता आम्हाला शंका यायला लागली. मुख्यमंत्र्यांची पण जाहिरात येते, उपमुख्यमंत्र्यांची पण जाहिरात येते, अजितदादांची फक्त जाहिरात येत नाही, नाही दिसत नाही. मी बघितलं हे फोटो आहेत त्यांचे, पण गरिबांचा हात एकनाथ. त्याच्यानंतर बमनी जाहिरात दिली उपमुख्यमंत्र्यांनी, तुमच्यात पहिलं ठरवा, तुम्ही तिघांनी दिली, कॅबिनेटने दिली, सरकारने दिली का आपलं एका कोणीतरी दिली? श्रेयवाद सगळ्या ह्याच्यामध्ये श्रेयवाद चाललेला आहे. मग लाडली बहिणा योजनेमध्ये तुम्ही काल जाहीर केलं, चांगलं केलं, पासष्ट वयापर्यंत आपण केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. परंतु ते करत असताना तुम्ही जुलैचं ऑगस्ट केलं, इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे, की लोक प्रचंड गर्दी करायला लागलेल्या आहेत. त्या महिला भगिनींना ज्या पद्धतीने त्रास होतोय कागदपत्र जमा करायची, माझी विनंती आहे सरकारला, आणि काल चांगलं सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की अशा प्रकारचं कोण जर त्या ठिकाणी पैसे घ्यायचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करू. पण तुम्ही मुदत कशाला देता? तुम्ही जोपर्यंत शेवटचा लाभार्थी आमची भगिनी होत नाही तोपर्यंत ती योजना कायम राहिली पाहिजे, ती चालू ठेवली पाहिजे, अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी करणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांना बऱ्याच लोकांनी बहिणी भगिनीने येऊन राखी बांधली, ती राखी तेवढ्या लिमिटेड राहू नये, शेवटच्या बहिणीपर्यंत जावी एवढी सूचना माझी या ठिकाणी असल्यामुळे माझी विनंती आहे की आपण मुख्यमंत्र्यांना या उत्तरामध्ये त्यांनी आता ऑगस्टपर्यंतची मुदत वाढवून ही पूर्णपणाने त्या ठिकाणी नेण्याच्या बाबतीमधला निर्णय घेणं गरजेचं आहे. प्रवीणजी, शेततळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणत्याही लोकप्रतिनिधींना विचारा, शेततळी भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. मंजुरी देताना ज्या पद्धतीने शेततळ्यांच्या बाबतीमधलं केलं जात आहे, कुठली जल स्वराज्य ते जलशिवार योजना, शेततळी, प्रचंड भ्रष्टाचार. मग भ्रष्टाचारासाठी आपण हे पैसे मंजूर केलेत का? आणि भ्रष्टाचार करायचा असेल तर लोकांची नावं कशाला शेतकऱ्यांची, गरिबांची देताय तुम्ही? तुम्ही सरळ सरळ करून टाका ना, नाहीतरी तो आता रितसरच झालेला आहे. आणि आता दहा टक्के वीस टक्के याच्या कमी कोण काय बोलतच नाही. त्यामुळे या शेततळ्यांच्या संदर्भामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, जे कोणी अशा प्रकारचं करताय त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार या संदर्भामध्ये खुलासा सुद्धा सरकारने करणं गरजेचं आहे. शेती अवजारे आपण योजना दिली आहे, शेतकऱ्यांनी सांगावं, अजूनही त्यांना पैसे मिळत नाही. तुम्ही जेवढ्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्याचे पैसे अजूनही दिले जात नाही, याचं काय कारण आहे? आता अकराशे कोटी तुम्ही सांगितलं, आपण त्याच्यासाठी नियोजन केलेलं आहे, पण पूर्वीच्याच लोकांना पैसे का मिळाले नाहीत? त्या शेतकऱ्यांनी जर त्या ठिकाणी योजना राबवण्यासाठी ऍप्लिकेशन केलं असेल, त्यांनी लाभार्थी झाले असेल तर त्याचे पैसे अजूनही दिले नाहीत. आणि हे कृषी मंत्र्यांना निवेदनाद्वारे देऊन लोकांनी आणि शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर अजून सरकारने कुठल्याही प्रकारचे ऍक्शन केले नाही. मागच्याचे पैसे एवढे बाकी देणं असताना पुढच्याच्या योजनेचा सुकार तुम्ही चालू ठेवला. खरं म्हटलं तर मी आज गांभीर्याने या सदनामध्ये सांगतो प्रवीणजी, या सरकारकडे मागच्या दीड दोन वर्षापासून अनेक असलेल्या खात्यातले पैसे दिले गेले नाही, ही वस्तुस्थिती आहे. अगदी बांधकाम विभागापासून जिथे जिथे असेल जिल्हा परिषद सगळीकडे कुठल्याही प्रकारचे पैसे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जर भेटत नसेल तर त्या लोकांनी काय केलं पाहिजे याच्या बाबतीमधला खुलासा करणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी मुश्रीफ साहेब इथं आहेत, मी सातारच्या मेडिकल कॉलेजचं सांगतो साहेब. आपण मेडिकल कॉलेज मंजूर केलं आणि त्याचं सिव्हिलशी कनेक्शन केलेलं आहे. तुमचं शंभर कोटाचं मेडिकल कॉलेज तुम्ही चौकशी करा साहेब, तिथे जे शंभर विद्यार्थी आता मेडिकल कॉलेजचे तुम्ही बसवले ते नियमाने आता पात्र आहेत का? कारण ते मेडिकल कॉलेजला तुमचं ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल रुग्णालय हँडओव्हर करायला पाहिजे नव्हतं. अजूनही सिव्हिल रुग्णालयाचा स्वतंत्र कारभार चालतो आणि मेडिकल कॉलेजचा स्वतंत्र चालतो. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिसला तिथं नेलं जात नाही आणि सिव्हिलचा कारभार हा तिथला असलेला डीन कर, प्रमुख करतोय आणि मेडिकल कॉलेजचा डीन करतोय. नियमाने काय पाहिलं पाहिजे? नियमाने मेडिकल कॉलेजला ते हँडओव्हर झालं पाहिजे, परंतु तसं न होता दुर्दैवाने तशा पद्धतीची अंमलबजावणी न होता स्वतंत्र कारभार औषधापासून सगळ्या सगळ्या अशा प्रकारचा स्वतंत्र कारभार चालू आहे. तिथे जे विद्यार्थी आहेत.
मंत्री.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य Shashikant Shinde काहीतरी चुकीच्या माहितीच्या आधारे बोलतायत. जोपर्यंत ते.